मॉनिटर द्या, मॉनिटर.
Hello hello hello.
Monitor द्या, मॉनिटर, मॉनिटर द्या मला. दयेचा सागर तू, दयेचा सागर तू, कृपेची आस आहे. अरे तुझ्याच मुळे या देहात श्वास आहे. दयेचा सागर तू, कृपेची आस आहे. तुझ्याच मुळे या देहात श्वास आहे. मग विनंती माझी, ही विनंती माझी तुला ही खास आहे. विनंती माझी तुला ही खास आहे. कारण कसाही असलो तरी श्री गणेशा मी तुझाच दास आहे. I I I हा. मला मॉनिटर द्या, मॉनिटर. चॉक जो पाहिजे ना तो मिळत नाही अजून.
14 विद्या आणि 64 कलेचा स्वामी त्या आदी गणरायाला सर्वप्रथम त्रिवार अभिवादन करून या रंगभूमीला, त्या नटेश्वराला नतमस्तक होऊन या मुंबईची मुंबादेवी, माझ्या गावचं ग्रामदैवत आई वाघजाई देवी आणि अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज महाराज राजे शिवछत्रपती धर्मवीर राजे संभाजी, राजमाता राष्ट्रमाता आई जिजाऊ, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या माता सावित्रीबाई फुले, संत शिरोमणी संत श्रेष्ठ तुकाराम महाराज, संत श्रेष्ठ गाडगे बाबा, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि जमलेल्या माझ्या या तमाम नाचकला प्रेमी मायबाप रसिक प्रेक्षकांना मी शाहीर सचिन कदम, मुक्काम साटव, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी, निर्मित शाखा भैरी केदार नाच मंडळ शिवखुर्द यांच्या वतीने माझ्या मायबापांना या छोट्याशा कलावंताचा पुन्हा एक वार हा शाहिरी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आजच्या कार्यक्रमाचे आयोजक संयोजक ज्यांनी आम्हाला ही सेवेची संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. सन्माननीय रत्नागिरी जिल्हा रहिवासी मंडळ, सर जयजी रुग्णालय आवार, सुभाष मैदान या रंगमंचावर हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होतोय, साकार होतोय, संपन्न होतोय आणि आपण सर्वजण या सोहळ्याचे साक्षीदार आहात आणि तुमच्या सहकार्याने मित्रांनो, आजचा हा कार्यक्रम आपण पुढे नेत आहोत. आम्ही दोन्ही कलावंत, मी आणि माझे प्रतिस्पर्धी शाहीर मित्र अमोल दैत्य बुवा यांनाही मानाचा मुजरा करतो. सन्माननीय व्यासपीठावर बसलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी, या कार्यक्रमाला उपस्थित सर्वांना या ठिकाणी शाहिरी मानाचा मुजरा. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित या ठिकाणी नितीनजी आमरे बुवा या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. बरीचशी मंडळी आहेत, यांनाही मानाचा मुजरा करतो. माझे मित्र सन्माननीय संजयदादा चौगुले, जयदीपदादा शिंदे या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, त्यांनाही मानाचा मुजरा. आणि माझे ढोलकीपटू सन्माननीय अपूर्व झाडेकर ढोलकीला साथ करताय. कीबोर्ड मास्टर सागर गायकवाड मला कीबोर्डला साथ करताय. बँजो मास्टर आज खास गावावरून त्यांची इच्छा होती आणि त्या इच्छेखातर या ठिकाणी आलेले आहेत. स्वराज मोहिते आणि ऑक्टोपॅडला साथ करताय ऋतिक देवरुखकर. या सर्वांच्या साथीने आणि तुमच्या सर्वांच्या साक्षीने कार्यक्रमाची सुरुवात करतोय. म्हणायचं आहे काय?